मित्र हो, नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध तृतीया म्हणजे हरितालिका तृतीया. त्यानिमित्त आज जाणून घेणार आहोत हरितालिकेच्या व्रतासंबंधी. हे व्रत का केलं जातं, त्यामागची कथा काय आहे, हे सर्व आजचं आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. मित्र हो, भाद्रपद तृतीय तृतीयेला केलं जाणारं हे व्रत आज मंगळवारी म्हणजे सव्वीस ऑगस्ट रोजी केलं जाणार आहे. हरितालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली किंवा ऐकली जाते. ज्यांचं पूजेला जाणं जमत नाही त्यांनी हरितालिकेची निदान कहाणी वाचावी किंवा ऐकावी अशी प्रथा आहे. कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरितालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. देशाच्या अनेक राज्यांमध्ये हरितालिका व्रत साजरे केले जाते. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी कामे करून नवकोरं वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळाच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात आणि शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. पार पार्वतीची अर्थात हरितालिकेची प्रतिमा ही मूर्तिरूपात सुद्धा मिळते. यावेळी सुहागिनीचा सर्व सुहागिनीचं सर्व सामान या पार्वतीला अर्पण केलं जातं, चढवलं जातं तिच्या मूर्तीवर. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तनादी कार्यक्रम करतात. शेवटी कथा ऐकली जाते. मित्र दिवस मित्र हो, एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ दुष् पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे व्रतामध्ये हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं होतंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातला महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून हे मोठं तप केलं होतंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं.
अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला देवी द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिम हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती तुला रुसली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्या तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन ते घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला तुला त्याने अर्पण केलं. अशी या व्रतामुळे तुझी इच्छा पूर्ण झाली. याला याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी हा असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचं खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं किंवा या दोन्हीच्या मूर्ती सध्या मिळतात त्या आणून त्याची स्थापना करावी. षोडशोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी किंवा वाचावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतात अशी श्रद्धा आहे. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असं सांगितलं जातं. दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. मित्र हो, ही होती हरितालिका व्रताची कहाणी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.